ताज्या बातम्यांसाठी ठाणे वृत्तांतला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पाहत रहा ठाणे एकसंघ, फक्त ठाणे वृत्तांतसोबत. कल्याण पूर्वेतील गणेशवाडी मच्छी मार्केट परिसरात अज्ञात चोरट्यांनी बारसहित काही दुकानांचे शटर तोडून मुद्देमाल आणि रोख रक्कम लंपास केल्याचा धक्कादायक प्रकार बुधवारी मध्यरात्रीच्या सुमारास घडलाय. बुधवारच्या मध्यरात्री 2 ते 3च्या सुमारास गणेशवाडीतील अमृत पॅलेस बार, अन्नपूर्णा मालवणी स्टोअर, पानेरी कपड्याचे दुकान, care and care medical store या दुकानांसह देवीदयाल टॉवर जवळील एका घरात घरफोडी करत 1 लाखाहून अधिकची रोकड व मौल्यवान वस्तू लंपास चोरट्यांनी केली आहे. चोरीची ही घटना CCTV कॅमेऱ्यात कैद झाली असून याबाबत कोळसेवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा देखील दाखल झाला आहे. एकाच रात्रीत झालेल्या घरफोडीच्या घटनांमुळे कोळसेवाडी पोलिसांसमोर आव्हान उभे ठाकले आहे. या चोरीच्या घटनांमुळे परिसरातील रहिवासी व व्यापारी वर्गामध्ये भीतीचे वातावरण पसरले.